मित्रांनो, आजच्या मैदानात ना एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी पळाली आणि चांगला एक असा विजयाचा गुलाल आपल्या मालकाला घेऊन दिलाय. अं, नमस्कार मित्रा.
नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, कसं काय आजचा कसं काय नियोजन वगैरे कसं काय घडून आलं?
नियोजन आमची घरचीच गाडी पलते, रायफल आणि राणा.
अं, दादा आपला परिचय द्या ना.
माझं नाव कुलदीप देवीदास शिंगोले, सरगाव वडवली. आमची गाडी.
अं, दादा ना एक आज चांगला एकाचा विजयाचा गुलाल घेतला. अं, बैलांचा परिचय सांगू शकतो का तू?
त्याचं नाव राणा, आम्ही मुलशीमधून घेतलेला आणि हा जीविका पिंटू पाटील रायफल उंबार्ली.
अं, याचा रायफल.
हा.
अं, दादा रायफल पण चांगला असा पळतो आणि आपला आनंद पण चांगला पळतो. कसं काय अं, नियोजन वगैरे कसं काय घडून आलं?
नियोजन अं, म्हणजे आमचा मामाच आहे पिंटू शेठ, त्यामुळे तो बैल अं, आमच्याच अं, नियोजनात असतात. त्याचा आमचा पायरा कधीही होतो.
अं, दादा ना अं, चांगली का एक अं, गाडी पळाली. अं, समोरून कोणती गाडी होती?
कोशिंबीची भवानी आणि सेलूचा कोण होता?
म्हणजे
शंभू, सेलूचा शंभू.
अं, दादा ती पण एक चांगली अशी गाडी पळाली. अं, काय बोलू शकतो त्या गाडीबद्दल?
ती गाडी पण अं, चांगली पळाली. त्यांचं नाव होता बिंजोडला, त्यांच्यावर अं, नाव फिरवला होता.
नाव फिरवलं आम्ही.
नाही, तुम्ही तुम्ही एक चांगला असा विजयाचा गुलाल घेतला. अं, काय बोलू शकता आपल्या बैलांच्या बद्दल?
बैल आतून असला तर अं, गाडीच सोडत नाही आणि पब्लिकला पण तेवढाच ठाम पळतो, चारी गांधी कुठूनही.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना अं, शांतता लागते आणि संयम लागतो.
हा, संयमाचा खेळ आहे.
अं, कुठेतरी एक चांगला असा विजयाचा गुलाल आज शांततेमुळे आपल्या बैला घेऊन दिला. काय बोलू शकतो दादा? कुठेतरी ना बैला पळत असताना आपल्या मालकाचं नाव, गा- गावाचं नाव पण कुठेतरी होतं. अं, काय बोलू शकतो आपल्या बैलांच्या बद्दल?
बैलाचा बड्डे आहे आमच्या उद्या राणाचा.
अजून गुलाल.
बैलाचा बड्डे बैलाचा बड्डे याच्या निमित्ताने मालकाला त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे. बैलांनी चांगलाच गिफ्ट दिलेलं आहे बैलांनी.
अं, दादा ना आता आपला बैल पण चांगला असा पळतो. किती वर्ष झाली साधारण आपला बैल पळतो?
अजून पा पाच वर्ष झाला आमच्याकडे पलतोय बिनजोडला आमच्या आपण खरेदी केलाय.
या दहा अकरा वर्ष आली ना. बैलाचा रेकॉर्ड आहे, मुळशीमध्ये पाच वर्ष कोणी गाडी हरवली नव्हती राणा परल्या.
त्याच्या
अं, दादा नक्कीच ना आता राणा पण भरपूर असा पळतो आणि भरपूर असा काल एक काल गाजवलेला राणाने. अं, आता सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर कोण होता?
आजचा सुट्टी मेकर आमची सगळी पोरच असतात.
जय जयेश ड्रायव्हर, समाधान ड्रायव्हर वगैरे.
जास्त करून ड्रायव्हर आमचा जयेश ड्रायव्हर असतो, घरचा ड्रायव्हर आहे आमचा तो समाधान ड्रायव्हर.
काय बोलू शकतो ड्रायव्हर बद्दल?
खूप खूप चांगली गाडी हाकलली, मनापासून गाडी हाकलली जयेशनी.
ड्रायव्हर आमचा मनापासून गाडी हाकलतो ड्रायव्हर.
आणि त्याचा वाढदिवस आहे, त्याला सुद्धा बर्थडेचा गिफ्ट दिला बैलाने गुलाल घेऊन.
घरचाच बैल आहे. गिफ्ट दिला बैला.
त्याच्या वाढदिवसानिमित्तच गाडी होती आमची आज.
अं, दादा आपल्या या बैलांची ना खरेदी वगैरे कुठून केली तू?
राणा आम्ही मुलशीमधून घेतला होता. परल्या राणा गाडी पळवती आणि रायफल ते पिंटू शेटचं नाशिक मध्ये, नाशिकची खरेदी.
आणि रायफल नाशिक मधून.
अं, दादा असं नाही, दोन्ही नंदीना चांगले असे पद्धत आणि चांगला असं विजेता आहे गुलालना. प्रत्येक आट्यात बिंजोडची एक चांगली अशी गाडी हे करतात. अं, कसं काय असतं बैलांचा घरी नियोजन?
हो. काय नाही, घरी नियोजन काय र- फिरवणं असतो. कार्तिक आणि तेजस असतो त्यांचा सगळा करायला, धुवायला, पोहणी किंवा फिरवायला न्यायला कार्तिक सगळा काही करतो त्यांचा.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी बैला पळत असले ना अं, कुठेतरी बैला पळत असले ना आपल्या गावाचं नाव कुठेतरी होतं आणि मालकाचं नाव तर होतच असतं.
आणि नियोजनाचा रोहित बघतो.
अं, काय बोलू शकतो?
हो, नक्कीच नक्कीच.
आता आमचं तर तसं काय, आमच्या आमच्या आजोबांपासून हा नाद आहे आमचा. आमच्या म्हणजे त्यांच्याच नावाने आता गाडी बोलते ते अं, हे झाले, त्यांच्याच नावाने गाडी पलते, स्वर्गीय मंगल शेठ शिंगोळे, सरगाव वडवली.
अं, दादा ना आता तुम्ही नक्कीच चांगला असं बोलला अं, की आपल्याला आपले आजोबा पप्पांपासून अं, कुठेतरी नाद लागलेला असतो.
हा बैल.
अं, त्या काळामध्ये कोणती जोडी होती अशी म्हणजे तुमची फेमस जोडी?
आमच्याकडे भरपूर बैल होऊन गेली. म्हणजे असा कुठला आमचा एक गावठी पलायचा राजा म्हणून घारा होता, त्यांनी एक पण अशी बंदीच्या काळात अं, खिडकाळी तिकडे याला डोंबिवलीला मैदान व्हायची बादशाला, ती सगळी मैदानं गाजवली होती त्या कालची.
अं, दादा ना त्या काळातला ना या काळातला तू काय म्हणजे आता पहिले आम्ही तर लहान आहे, तर तू आता वयाने मोठं वाटतो. अं, त्या काळामध्ये ना या काळामध्ये काय फरक वाटतो का तुला?
नाही नाही, आता पारदर्शक झालाय की लाईव्ह आणि काय भांडणं नाही, तंटा नाही, त्याच्यामुळे आता पारदर्शक आणि परमिशन पण भेटलेली आहे स- सरकारकडून, त्याच्यामुळे आता खूप चांगला खेळ होतो.
अं, दादा नक्कीच ना.
आणि कमिटी मुले पण आता कमिटीचा पण भरपूर सहकार्य होतो, काही झाला, काय अडचण आली, काय प्रॉब्लेम असेल तर.
दादा आता ना आता ही दोन्ही पहिला बैला ही चांगल्या असे पळतात, अं, पैऱ्यांचा कॉल वगैरे येतात का अशी चांगल्या अशी म्हणजे पैरा करून?
हा, भरपूर कॉल येतात आम्हाला की तुम्ही हा वगैरे कधी बोलतात रायफल द्या, कधी बोलतात राणा द्या, पण आम्ही घरचीच गाडी पळवतो आणि हीच गाडी आमची दोन्ही रस्त्यात पळते.
आणि ही गाडी आमची पा सात ते आठ मैदान झाली, अपराजित गाडी आहे.
आज आज आठ अपराजित गाडी आहे, अजून गुलाल नाही पडला या गाडीचा आमच्या.
दादा नक्कीच ना कुठेतरी गाडी घरची गाडी पळताना असा आनंद होतो. प्रत्येक मालकाला ना घरची गाडी म्हणजे अशी लाभत नाही, तर कोणाची घरची गाडी पळत नाही. अं, तुमचे घरची गाडी प- पळते तर कसं काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच नक्कीच, घरची गाडी पळायचं म्हणजे कोणाला लाभत नाही, कधी एक पळतो एक पळत नाही, त्यामुळे आम्हाला आमची गाडी त्या दोन्ही रस्त्यामध्ये पळते, असं नाही एकच साईड खेळतो आम्ही, आम्ही दोन्ही साईडनी खेळतो.
अं, दादा नक्कीच ना बैल घडवताना ना मित्र परिवाराची साथ आणि कुठेतरी ड्रायव्हर पण चालक लागतात त्यांना शिकवण्यापासून.
हा नक्कीच.
आता घाटावर पण आता ब- चांगलं असं नियोजन होणार आहे पुसेगावचं, कसं काय असणार त्या मैदानाचं नियोजन?
नाही नाही, आम्ही घाटावर नाही बैल पळवत, आम्ही फक्त बिनजोडलाच पळवतो राणा.
अं, दादा बिनजोड आणि घाटावर म्हणजे असं तुम्हाला डिफरंट काय वाटतं?
काय डिफरंट नाहीये. बिनजोडचा कसा आहे की अर्जित आहे खेळ आहे, तसा गटाचा नाहीये. गटाला जायला ते आ- दहा गाड्या सोडणार तेव्हा आपली गाडी काय होणार काय नाही, दहा गाड्या. तसा आपला बिनजोडचा पब्लिकचा मेन पब्लिकला पळणारा, ज्याचा पब्लिकला पळतो त्यांनी बिनजोडला पळवायचा. जो म्हणतो असा माझा वाघ आहे, माझा बादशाह, त्यांनी पब्लिकला पळवायचा बिनजोडच्या, मग समजतो कोण पब्लिकचा बादशाह आहे.
अं, दादा नक्कीच ना कुठ दादा क- नक्कीच ना कुठेतरी पब्लिकने पळाला, मुंबईची पब्लिक म्हटली ना एकदम खतरनाक असते. पब्लिकने पळाला तो खरा म्हणजे मुंबई मधला बादशाह असतो.
हा,
अं, काय बोलू शकतो?
तसा पब्लिकला किती पब्लिक असू दे, कसाही असू दे, आतून असू दे, बाहेर असू दे, गाडी सोडत नाही आमचा.
अं, दादा पब्लिकने ना पळायला ना बैल घडवताना भरपूर अशी मेहनत लागते.
बस. हा नक्कीच नक्कीच, पब्लिकला बोलायचा बोलल्यानंतर कोणाचाही काम नाही.
अं, काय बोलू शकतो?
काही बैल असं दाबून चालतात, काय असं लोटून चालतात, तसा आमचा पब्लिकनी कुठूनही टाका, पब्लिकनी टाका, आतून टाका, तेवढीच गाडी घेणार.
अं, दादा ना आपला साधारण बैल किती वर्ष झाला पळतो?
आता साधारण जवळजवळ दहा वर्ष बैल पळतोय. मुळशीमध्ये चार पाच वर्ष बिनजोड चालक, मावळ मुळशी केसरी येतो आणि आपल्याकडे पाच वर्ष पळतोय आता.
कमी कर.
अं, दादा दादा ना कुठेतरी बैल पळत असताना अं, आपल्या घरच्यांचा पण भरपूर असा सपोर्ट लागतो. घरच्यांचा कसा काय सपोर्ट असतो?
हा नक्कीच घरच्यांचा. आता आमच्या वडिला परिचित समजा आमचा नाद आहे, त्याच्याला आमच्या घरचा काही विषय नाहीये की असं नाही तसं नाही, पण अं, नादाच्या बाजूला राहून आपण अं, आपला व्यवसाय पण बघितला पाहिजे, आपला काहीतरी बिझनेस पाहिजे किंवा काही काम पाहिजे. नुसता शर्ती करून पण अं, नाही होऊ शकत. आता खेळ एवढा सोपा पण राहिला नाहीये.
अं, दादा नक्कीच ना बैलगाड्या क्षेत्र म्हटलं ना भरपूर असा खर्च पण होतो.
हो, नक्कीच नक्कीच.
अं, काय बोलू शकतो दादा याबद्दल?
आता आपण तसं बोलायला खर्च, महागाई पण भरपूर वाढलेली आहे. गाडी भाडा, ड्रायव्हरला म्हणा, सगळ्या सगळ्याच गोष्टी. आता आपण अं, असा नुसता घरी बसून किंवा हे करून नाद होणार नाही. आपल्याला तेवढा काहीतरी आपला पाहिजे थोडंफार किंवा बिझनेस म्हणा, काय आपण जे असू दे, काम करत असू दे, ते नुसता शर्ती घेलून आताची ज्या पोरांची जास्तच हे होत चाललेली आहे.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी आता ना या बैलगाड्या क्षेत्रामध्ये ना भरपूर अशी युवा पिढी आहे.
आणि वाद पण.
तुम्ही पण सर्व युवा आहेत, काय बोलू शकतो?
हा, युवा पिढी आहे, पण अं, युवा पिढी नाद शर्ती सोडून त्यांना व्यसन पण आणि उगाचच ज्याचा काही नाहीये तो पण भांडण करत सुटतो. मालक राहतात बाजूला आणि ते चुकीचा वलन लागतं कुठेतरी बैलगाडी क्षेत्राला.
अं, दादा नक्कीच ना आता मुंबई मुंबई ना एक चांगला असं मैदान काही कारणास्तव बंद झालं आपला उंबरवेडा मैदान.
हो, उंबरवेडा नक्कीच.
काय बोलू शकतो?
ते ते काही ज्यांचं काही नाहीये किंवा ज्यांचा बैल पण नाहीये त्यांच्यावरनं भांडणं आणि उगाच बैलगाडी मालकाला आता कर्जतला या मा- मुरबाडवरून किंवा सर्ल्यावरून कर्जतला यायला गाडी भाडा, प्रत्येक गोष्टी वाढली. कसं मुरबाडचे मुरबाडमध्ये मैदान व्हायचे, गरीब मालकाला जवळ पडायचं, पण आता ते काही कारणास्तव बंद झालेले आहेत.
अं, दादा नक्कीच ना अं, उंबरवेडा फाटी म्हटलं ना कुठेतरी गोरगरिबांच्यासाठी ना चांगली अशी गाडी होती. कारण अं, ज्यांच्या गाड्या कमी याच्यावर होतात ना आता त्यांचाच गाडी भाडा इकडे मोठ्या मोठ्या मैदानाला जातो.
आणि हो, नाही होणार.
गाडी होणार नाही होणार तिथं लांबचीच गोष्ट झाली. अं, कारण अं, कुठेतरी ना मुंबई कमिटीला आपली म्हणजे एकच विनंती आहे, अं, कुठेतरी उंबरवेडा फाटीला परमिशन व्हावा आणि सरकारने पण कुठेतरी आपल्या उंबरवेडा फाटीला कुठेतरी म्हणजे असं चांगला असं सपोर्ट करा. वादविवाद कुठेतरी असेल, काहीतरी दोष झाला असेल, त्याच्यामुळे पण बंद केले असेल, काय बोलू शकतो?
नक्कीच नक्कीच, ते कमिटी सहकार्य करील त्या गोष्टीला, होईल काहीतरी निर्णय त्यावर पण. चालू आहे प्रोसेस त्यांची पण.
दादा आणखी काय अं, बोलू शकतो आपल्या बैलांच्या बद्दल?
काय बोलू आता, बंद कर जरा.
धन्यवाद धन्यवाद.
काय?